आजपर्यंत अनेक राजकारणाचे कार्यक्रम झाले, राजकारण्यांचे फार मोठे सत्कार झाले, पण त्याच्यातून फलश्रुती काय तर स्वार्थ साधणं. माझ्या बोलण्याचा फक्त गैरसमज करू नका, एवढे तुम्ही जाणवंत आहात याची मला फार मोठी अशी भान आहे त्या गोष्टीचं. म्हणून स्वतःसाठी दान करणारे भरपूर आहेत, परंतु धर्मासाठी देशासाठी दान करणारे या गुजरातला दानभूमी असं म्हटलं जातं. आणि म्हणून आज एका दिवसामध्ये 15 लाख रुपयाची देणगी आलेली आहे. किती आलेली आहे? किती? हां, 15 लाख. आणि कीर्तन ठेवण्याचं माध्यम तेच आहे. तुम्ही माझे भरपूर कीर्तन ऐकले, पण तुम्हाला इथं बोलवून घेण्याचा एकच उद्देश आहे की जगात काय चाललंय हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि म्हणून अगदी 3 मिनिटामध्ये, किती? अगदी 3 मिनिटामध्ये एवढं ज्यांनी दान केलंय त्यांचं फक्त महाराजजी स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करणार आहे. ज्याचं चांगलं काम आहे त्याला आपण मान सन्मान दिलाच पाहिजे. श्री रावशेठ यांचे मित्र श्री विनोदभाई जैन यांनी श्री राधाकृष्ण प्रेम मंदिरासाठी 5 लाख रुपये दिलेले आहे. यांच्यासाठी संस्थांतर्फे खूप खूप आभार. आलेले आहेत का जैन दादा? नाहीत का?
आलेले या.
नाही आले. रवी दादा नाही म्हणतायत. श्री रविशेठ राजपूत यांचे बंधू संदीप गोरखसिंग राजपूत उद्योगपती यांनी मंदिरासाठी 5 लाख रुपये दिलेले, त्यांचे सुद्धा राधाकृष्ण प्रेम मंदिरातर्फे आभार. दादा आलेले आहेत का? ते पण आलेले आहेत. वा. 1100 रुपये दिल्याच्या नंतर पावती न दिल्याच्या नंतर भांडणारे आणि 5 लाख रुपये न येणारे याला म्हणतात दान. याला काय म्हणतात? दानाची व्याख्या. या हाताने दिलं या हाताला माहिती पडायला पाहिजे. आमना गावात 2 पंखा दिना अख्खा घरदारनं नाव लिखत तिसरा दिन पडना तो आले. ते काय कामाचं? ऐका, श्री राज पाटील रावशेठ यांचे मित्र यांनी देखील मंदिरासाठी 2,51,000 रुपये दिलेले, त्यांचे सुद्धा रामकृष्ण प्रेम मंदिरातर्फे आभार. आलेले आहेत का? नाही? असं आहे मग ते. श्री तुषार पाटील उर्फ गोलू रविशेठ यांचे मित्र यांनी मंदिरासाठी 51,000 रुपये दिलेले, त्यांचे देखील रामकृष्ण प्रेम मंदिरातर्फे आभार. आहे आलेले? आले आहेत ना? मग या.
या ना दादा, या.
या समोर या.
जे आले नाही त्यांचं ठीक आहे, पण तुम्ही आलेत ना, लोकांना तर पाहू द्या. नाही, आनंद आहे, अशा लोकांची गरज आहे बरं का महाराज. मी तुम्हाला मागे बोललो होतो, अगर समाज पाठीशी आहे ना तर आमच्या सारख्यांना नांदी लागण्यात मजाच नाही. आम्ही पाकिट घेतल्याशिवाय येणार नाही. रिटर्नला सगळ्यांना माहिती आहे माझं गाव 850 किलोमीटर आहे. किती आहे? पण 850 किलोमीटर येण्याचं कारण फक्त आणि फक्त आमचे बाबा आहेत, बाकी तुम्हाला माहिती आहे. कारण महाराज हृदयाचा फक्त बोलण्यापुरते लाडू मला आवडत नाही. ज्याच्यासोबत राहा त्याच्यासोबत कट्टर राहा. आज उद्या भविष्यामध्ये कर्णासारखा मित्र पाहिजे. जरी माझा दुर्योधन चुकत असेल पण त्याने मला योग्य वेळी साथ दिले, मी त्याची साथ सोडणार नाही. याला मित्र म्हणता, नाही तर गद्दारी करणे भरपूर आहे, भरपूर आहे. ऐका, त्याच्यानंतर श्री अजून या ठिकाणी उपस्थित भाविक भक्तांकडून जर राधाकृष्ण प्रेम मंदिरासाठी देणगी द्यायची असेल तर रावसाहेब राजपूत पत्रकार साहेब यांना तुम्ही संपर्क करू शकता. अजून एक नाव आहे, कुठलं नाव आहे? हा, श्री अंबालाल दादा पवार रविशेठ यांचे मित्र यांनी मंदिरासाठी 1,51,000 रुपये देणगी दिलेले, त्यांचे सुद्धा राधाकृष्ण प्रेम मंदिरातर्फे आभार. इथं जेवढे बी धुळे धुळे नाशिक आपले जेवढे खानदेशाचेच आहे तुम्ही, पण बाहेरचं जरी असेल तरी तुम्हाला आतून तुमची छाती फुगेल इतका सुंदर तिथं तो कार्यक्रम होणार आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी 100% तुम्ही सर्वे खारीचा का वाटे असे ना तुम्ही या ठिकाणी मदत कराल अशी वैयक्तिक माझी इच्छा आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे कोणाची हाजी हाजी नाही, पैसे जमा करणे नाही, पण जेव्हा डोळ्याने तुम्ही कोणत्याही वेळेला तुम्ही तामथऱ्याच्या आश्रमावरती या, तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला ती गोष्ट कळेल की हा संप्रदाय आणि हे संस्थान हे एकासाठी नाही, गावासाठी नाही, तर माझ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर असं बनणार आहे की त्या मंदिराच्या निमित्ताने खानदेशामध्ये पर्यटन विकास होणार आहे. आणि येत्या काळामध्ये लहान लहान मुला मुलींना सुद्धा कृष्ण परमात्मा, राधा माता आणि सुंदर हिंदू धर्माचं प्रदर्शन करणारं मंदिर त्या ठिकाणी आपली संस्कृती जिवंत ठेवण्याचं कार्य त्यांनी हाती गेले. आणि तुम्ही एकटे नाही, आम्ही समस्त हिंदू बांधव तुमच्या सोबत आहोत. ही नारदाच्या गादीवरून मी तुम्हाला माफक असं आश्वासन देणार आहे. एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, बाकी आता ते उद्या निधी संकलनाचा कार्यक्रम महाराजांच्या निदर्शनामध्ये होणार आहे. फक्त एक काम करजा, आपल्या दारात आलेल्या साधूला खाली हाताने पाठवायचं. तुम्हाला एक सांगू महिला वर्ग, तुम्ही साधूला खाली हाताने पाठवू शकता, पण यमदूत कधी खाली हाताने जात नाही बरं का. आणि यमदूत तुमच्या व्यतिरिक्त दुसरं काही घेत बी नाही, तो घेत. आएगी नोटिस जमानत न होगी, पल्लू में तेरे कुछ अमानत न होगी, हो के कैद तुझको चलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. ए मन मुसाफिर, ए मन मुसाफिर, निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. काही लोक ऐकून घेतील, चालले जातील, चांगली गोष्ट आहे. मेरी मत मानो यमराज तो मनाएगा, तेरा पाप कर्म तुझे मार मार भुगताएगा, सौ सौ नरक तुझे भरना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा.
विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. अचानक माहिती पडलं किडनी फेल झाली आजी. कोण आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री? किडनी फेल झाली. सगळ्या महाराष्ट्राने मतदान देऊन, आमदार खासदारांनी मतदान जमा करून, प्रचार रॅलीमध्ये कोटी रुपये खर्च करून ज्या व्यक्तीला महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या पदावरती बसवलं, त्या व्यक्तीला महाराष्ट्राच्या 11 कोटी लोकांपैकी एक किडनी मिळवता आली नाही. याला प्रारब्ध म्हणता. याला काय म्हणता? याला तुम्ही कोण आहात फरक नाही पडत, काळाला जावं लागेल, वेळ आली निभवावी लागेल. म्हणून जिवंतपणी माणसं निष्क्रिय जीवन जगून काही लोक जिवंतपणी मेलेले असतात आणि काही लोक सक्रिय जीवन जगून मेल्याच्या नंतर कीर्तिरूपाने शिल्लक राहतात. इतुसी तो जिंदगी, त्याच्यामध्ये सुद्धा लोक फार मोठा संसाराचं वजन घेऊन जगतात. पण संसाराच्या वजनामध्ये तुम्ही कितीही लांब केले तर एक गोष्ट लक्षामध्ये ठेवजा, जसं जसं तुमचं वय होईल तसं तसं तुमचं किंमत कमी होते. तुम्ही कितीही पैसा कमवला, तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, खाली हात आया बंदे खाली हात जाएगा. आणि खाली हात जायचं नसेल तर या हाताने आपण आपल्या घरातलं धन जर खाली केलं तर परमात्मा वर आपली मदत करत असतो. हा न्यायशास्त्राचा नियम आहे. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. येते लक्षामध्ये? अजून काही सूचना असतील तर देत चला बरं का. वेळ आपल्याकडे फार कमी आहे. जो महत्वाचा मुद्दा मला मांडायचा होता तो हळूहळू मी मांडेल. अभंग तितकाच महत्वाचा आहे, म्हणून हा धर्म कळला पाहिजे. आणि कळत नसेल काय झाकेले डोळे. एक वेळा काय झालं माहितीये का चंदू बाबा, महाराजांच्या काळामध्ये फार मोठा दुष्काळ पडला. एवढा दुष्काळ पडला माणसं माणसाला नोचून खात होती अशी आख्यायिका मांडली जाते. श्रीमंत की छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांसाठी फार मोठा नजराणा पाठवला. हे फार मोठ्या मनाने सांगितलं जातं, परंतु नाकारण्याचा जो उद्देश आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवला जात नाही. पोताभर सोनं असताना तुकाराम महाराजांनी मावळ्यांना सांगावं, बाबांनो राजांचं कर्तव्य आहे गुरूंचं लक्ष ठेवणं, पण ऐका ना, शिष्याकडून घेणं हे योग्य आहे, पण किती घ्यावं, काय घ्यावं आणि कोणत्या वेळेला घ्यावं हे ज्याला कळतं तो गुरु असतो. आणि गुरु त्याला म्हणता ज्याच्याजवळ बसून स्वतःचा गुरूर जातो, हाच माझा उद्धार करू शकतो असा भाव अंतकरणामध्ये तयार होतो, त्याला गुरु ही संधी संबोधल्या जाते. ऐका, तुकाराम महाराजांनी सांगितलं, मावळ्यांनो हे सगळं धन तुम्ही परत घेऊन जा, गरिबांमध्ये वाटा. तेव्हा मावळे म्हणता, राजांनी सांगितलं तुकाराम महाराजांना द्या, त्यांना आम्ही काय सांगावं? तुकाराम महाराजांनी सांगितलं, राजे समजदार आहेत, मी जे सांगतो ते ऐकतील. मावळ्याने सांगितलं, तुम्ही सांगितलं यांचा त्यांना आम्ही काय पुरावा द्यायचा? म्हणून पिंपळाचं पान घेतलं, लेखणी घेतली, अभंग निर्माण केला. तुमचे यरवित धन ते आम्हा मृतिके समान, एवढ्या दुष्काळामध्ये एवढं सोनं आल्याच्या नंतर सोन्याला माती म्हणणारे संत म्हणून आज 375 वर्ष झाले तुकाराम महाराजांच्या अभंगांवरती आपण कीर्तन करतो आणि ऐकतो. त्यांनी जर पैसा घेतला असता स्वतःची 65 लाखाची जहांगिरी लोकांना वाटून दिली म्हणून जगद्गुरु झाले. जमा करणारा साधू नसतो, लोकांच्या हितासाठी जागणारा साधू असतो. आणि तो साधू जर आपल्या दरबारात आला असेल तर आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे. ही हिंदुत्वाची गरज आहे. आणि आज नाही ऐकलं तर येत्या काळामध्ये धर्म तो न कळे आणि काय झाकिले डोळे. मग कोणते डोळे झाकले? अंतर्चक्षु कशाने झाकले? अभंगाचं दुसरं चरण.
जीव भ्रमले या कामे, जीव भ्रमले या कामे,
जीव भ्रमले या कामे, जीव भ्रमले या कामे,
जीव भ्रमले या कामे, जीव भ्रमले या कामे,
जीव भ्रमले या काळे, जीव भ्रमले या काळे,
जीव भ्रमलिया कामे, कैसे कळो ये तीवर में, कैसे कळो ये तीवर में, कैसे कळो ये तीवर में, जीव भ्रमलिया कामे, कैसे कळो ये तीवर में, कैसे कळो ये तीवर में, आ आ जीव भ्रमलिया कामे, आ जीव भ्रमलिया कामे, जीव भ्रमलिया कामे, ऐसे कळो ऐसे कळो ये
ये जीवन में, या काळे, ऐसे करो ये जीवन में,
जीव भ्रमलिया कामे, ऐसे कळो ये जीवन में, कैसे कळो ये जीवन में, आ।
फार झालं तर अजून मी 20 मिनिटं बोलणार आहे. फक्त आता विषय माझा अंतकरणाने लक्षात घ्या. एका विषयाला जास्त महत्त्व दिलं का लोकांना असं वाटतं यांच्या अंतकरणामध्ये फार मोठं स्वार्थ दडलेलं आहे. ऐका ना गोकुलधामची मंडळी, जरा तुम्ही अंतकरणाने हा विषय लक्षात जर घेतला, गेल्या 5 वर्षापासून साधू या विषयावरती आपण चर्चा करतोय. अनेक ठिकाणी कीर्तन कथा ऐकत असताना कथा कीर्तन झाल्याच्या नंतर तुम्ही ग्रुपवरती चर्चा करतात. गोकुलधाममध्ये बरं का बाबाजी, आमचे दादांचं नाव काय तुमचं? गंगाराम दादा. यांच्या समाजामध्ये मांगरवाडी समाज आहे. यांच्या समाजामध्ये आजपर्यंत परमार्थ माहीत नव्हता. यांनी गुजरात राज्यामध्ये तुकोबारायांचे वंशज आणले. या ठिकाणी त्यांचं कीर्तन केलं आणि भारतातील पहिली इथून पंढरपूरची पायदलवारी तो समाज घेऊन गेला होता. फक्त हे सोपं नाही आहे. कुलवंत म्हणून घेणारे कुकरमध्ये शिजवून खाता, हा कुलवंत म्हणवतात स्वतःला. आणि एकीकडे सामाजिक रचना जरी वेगळी असली पण असा जर समजा पद्धतीने जर कार्य असेल ना तर ते ब्राह्मणांपेक्षा श्रेष्ठ या गादीहून सांगतो मी तुम्हाला. ब्राह्मण म्हणजे काय? जो ब्रह्म जाणीजे तो ब्राह्मण, ज्याच्या अंतकरणामध्ये परमात्म्याची भक्ती प्राप्त तयार झाली. म्हणून तुम्हाला साधूबद्दल फक्त 5 मिनिटं बोलेल, मला जास्त बोलता येणार नाही, कारण विषयामागे विषय वेळे गहन आहेत, तुम्हालाही चांगलं माहिती आहे. वरून एकदा मी खाली गेलो, मला वरून खाली येता येतं, खाली गेलो का मला वर येता येत नाही. लहानपणापासून साधूंच्या सहवासामध्ये या माणसांचं जीवन गेलं. मागे पुढे कोणी नाही, ना आई ना बाप ना बहीण ना भाऊ ना सगे ना सोयरे. हजारांमध्ये कोणीतरी एक असा महात्मा जन्माला येतो की त्याला आपल्या घराव्यतिरिक्त, आपल्या नातेवाईकांव्यतिरिक्त समाजाच्या कल्याणाचा विचार अंतकरणामध्ये येतो आणि ती व्यक्ती त्या समाजाच्या भल्यासाठी एक झेंडा खांद्यावरती घेते. खांद्यावरती झेंडा घेतला, रानोरान भटकत, याची सेवा कर त्याची सेवा कर, आज मार्ग भेटेल उद्या मार्ग भेटेल, काहीतरी करता करता समाजाच्याच भरोशावरती आपला उदरनिर्वाह करायचा. समाजामध्ये जाऊन त्यांनी फार मोठी जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. रवी शेठ यांना चांगलं माहिती असेल. रवी शेठ यांच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती लोकांची संबंध असताना त्यांनाही चांगलं कळतं मदत कोणाला केली पाहिजे. कारण जो इतकी व्यक्ती समाज फिरते लक्षात येतं ना कोण स्वार्थासाठी जोडी घेऊन फिरतंय आणि कोण परकल्याणासाठी काम करतंय. आणि आपल्या धर्मामध्ये फार मोठी मला खेद वाटतो, योग्य वेळी आपल्या माणसाला आपले लोक सहकार्य करत नाही आणि ती व्यक्ती मेल्याच्या नंतर मंदिर बांधून त्या लोकांच्या वाऱ्या केल्या जातात. ही आपल्या धर्माची सर्वात मोठी शोकांतिका आहे. जिवंतपणे त्या व्यक्तीला लाथा मारायच्या आणि मेल्याच्या नंतर त्या व्यक्तीचे मंदिर बांधायचे, अशाने परमात्मा कृपा कधीही करणार नाही.
इकडे भटक तिकडे भटक, स्वतःसाठी नाही. ते स्वतःसाठी भटकले असते तर मी त्यांचं वर्णन केलं नसतं, पण माझ्या समाजासाठी, माझ्या या धर्मासाठी, येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी अधिष्ठान तयार करावं म्हणून सगळ्याचं सगळं संसार प्रमाण फक्त आम्ही प्रमाण देतो. कीर्तनकार कीर्तनात म्हणतोय संसाराच्या नावे घालून या शून्य. कोणता कीर्तनकार संसाराच्या नावे शून्य घालत नाही. संसार तुकाराम महाराज गरीब होते, तुकाराम महाराज गरीब होते, त्यांना गरीब सांगून सांगून आम्ही श्रीमंत झालो. समाजाचं अजूनही लक्षात येत नाही. मग कधीतरी विचार करा. या नारदाच्या गादीवरून सांगतो, सुरतमध्ये 56 कीर्तन केले, सगळेचे सगळे पेट्रोलच्या दामावर केले, त्याच्यामुळे आज समाज आज जुळलाय. कोणी हात वर करावं सांगावं की मनोज महाराज आम्ही तुम्हाला 10,000 रुपये कीर्तनाचे दिले, कोणी सांगावं का? एकीकडे पैसा आणि एकीकडे लोक. पैसा आज नाही उद्या नाही. आम्ही तुम्हाला सांगतो ना नारदाच्या गादीवरून, पैसा सोबत येणार नाही, मग तुमच्या सोबत येणार नाही, आमच्या सोबत येणार आहे तो? माणसं सोबत येणार आहेत, त्यांचं पुण्य कमवलेलं सोबत येणार आहे, ही आम्हाला जाणीव असली पाहिजे. निवांत एका ठिकाणी कुठेतरी आश्रम बांधावा शांततेने बसलेले असताना, पण म्हणतात ना येतो हिताचा कडवडा. महाराज टोमणे मारल्या जातात, बोलल्या जातं, फोर व्हीलरमध्ये फिरतात, पण फोर व्हीलर सुद्धा दुसऱ्याने दिलेली असताना त्याचा स्वाभिमान मनामध्ये बाळगून प्रवासाचा प्रयत्न असतो. कोणत्याही हॉटेलवर बसून आजपर्यंत जेवण नाही केलं, कोणत्या हॉटेलवाल्याला बिल नाही दिलं, पेट्रोलच्या पैशांचा हिशोब ठेवणारी व्यक्ती जर आपल्या मध्ये असेल. आता ही जी मंडळी आली महाराष्ट्रातून कोणासाठी आहे? त्याच गोष्टीसाठी. साधूच्या अंतकरणामध्ये तुमच्याविषयी फार मोठा भाव आहे, पण ऐका ना, ज्या दिवशी आरसा तुटतो तर तो एक खतरनाक असं अस्त्र तयार होत असतो. जेव्हा चांगली व्यक्ती तुटून जाते ना, परत उभं राहण्याची हिंमत होत नाही. हजार वेळा पडले, हजार वेळा उठले आणि हात धरत असताना ठाकूरजींना एकच सांगितलं, महाराज अशा पद्धतीने लोक टोमणे मारतायत, अशा पद्धतीने लोक माझे अपप्रचार करताय, पण ऐका ना, माझ्यासोबत माझे ठाकूरजी आणि मी जर चांगलं काम करत असेल ना, जर माझं देवाशी चांगलं असेल तर या जमिनीवरचे माकडं माझं काही वाकडं करू शकत नाही. हा सिद्धांत अंतकरणामध्ये रुटवला. आणि त्या मोदीला सांगायचे 2019च्या आधी बरं का, मी टीका बिका करतो असं समजू नका बरं का, आणि केली तर तुम्ही तुमच्या पद्धतीने स्वतंत्र, तुम्हाला काय मत मांडायचं ते मांडा. अगर मोदी इस बार 2019 में आया, हम पाकिस्तान में चले जाएंगे. अरे जो बीवी संभाल ना पाया वो देश संभालेगा? लोक कोणाला टोमले मारत नाही. तुम्हाला काय वाटतं कीर्तन झाल्यावर सगळे चांगले म्हणतील मला, आणि तुम्ही चांगलं म्हटल्यावर का माझा उद्धार होणार आहे? जिथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग. त्या पांडुरंग परमात्म्याला तुम्हाला माझे शब्द कळताय, त्याला माझा भाव कळतोय. आणि भाव कळत होता, तुम्ही उष्टे बोरं पाहिले, त्याने बोरं उष्टे करण्याच्या मागचा भाव पाहिला, तो राम आहे. पण मला ज्यादा आत जायचं नाही, आत गेलो तर वर येणार नाही. आणि म्हणून या गोष्टींकडे तुम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. काही लोकांना महाराज ते मंदिर तर तामतरामा आमना काय संबंध, आईच गोट नडस, आपली आईच नडस.
मुसलमान डायरेक्ट महाराष्ट्रात नाही आले होते, पहिले दिल्लीत आले होते. हिम्मत नाही झाले, त्यांनी पुऱ्या भारताचा अभ्यास केला. याच नावा फोडाफोडी आहे भाऊ. काय यांच्यामध्ये? अलाउद्दीन खिलजी डायरेक्ट महाराष्ट्रात थोडी आला, तो हळूहळू अभ्यास करत आला. याच नामा फोडो. काय करा, इंग्रजांनी बी तेच केलं. एखाद्याच्या घरात चोरी झाली ना, या म्हणता जाऊ दे, भलता शहाणा होता, भलता उडी रांता फुकाव झाला ना, पण जेव्हा तुमना साना वाटे कोणी घरमा घुसी बाजूचा बी. एक सांगू तुम्हाला, झाडू एकत्रित आला का कचरा साफ करतो. खट्टा माहिती आहे ना, खट्टा खट्टा जवलुका बांधेल रास ना, तो गल्ली साफ करस, म्हणजे कचरा साफ करतो तो. आणि एक वेळा खट्ट्याची दोरी सुटली, त्यांना काड्या आत्या त्या वहिन्या काय वस्त्यानं त्यानं स्वतः कचरं होई जात. मग तुम्हाला एकत्र येऊन कचरं साफ करायचं का वेगळं होऊन कचरं बनायचं, हा आत्मप्रदर्शनाचा विषय तुम्ही अंतकरणाला विचारला पाहिजे. सुटका भेटणार नाही. आणि म्हणून समाज बांधिलकीसाठी, आत्मनियतेसाठी आपल्याला ते कर्म करायचंय. आणि मला इतका विश्वास आहे, इथं जमलेला प्रत्येक व्यक्ती, तुम्हाला आवड नसती तुम्ही कीर्तनाला आले नसते. निधी संकलन ऐकून जे लोक आले, अंतकरणामध्ये भाव आहे, महाराज अरे आतापर्यंत मी विचार करत होती मी 1100 रुपये देईल, फक्त महाराजला येऊ द्या, मी बोलणार नाही, पण मला काय द्यायचं ते मी दिल्याशिवाय राहणार नाही. असा प्रत्येकाच्या मनामध्ये आज विचार निर्माण झाला पाहिजे, होणार आहे तो. आणि असं म्हणतात ना की आपण म्हणतो बा देव देतोय, देव नाही देत. मुष्टीभर पोहे घेतले आणि मग सोन्याचा गाव दिला कोणाला? श्रीदाम्याला. मित्र होता मित्र, पण त्या मित्रातून बी पहिले घेतलं, घेशी तेव्हा देत नाही तो. द्रौपदी सगळी बहीण आहे, मानलेली जरी असली तरी म्हणता तिला साड्या दिल्या म्हणे. का दिल्या साड्या? पहिले चिंधी घेतली होती. येते लक्षामध्ये? बिभीषणाला लंका दिली म्हणे, मंत्र दिला होता, रावणाला इथं बाण मारायचा आहे. सुग्रीवाला किष्किंधा नगरी दिली म्हणजे वानर सेनेने मदत केली होती. जोपर्यंत देव तुमच्याकडून घेत नाही तोपर्यंत देणार नाही. पण एक ऐका, संपला आपलं कीर्तन. मनोज बाबा शेतात जाता ना तुम्ही, शेतामध्ये जर फुटबॉल फुटला आपल्या विहिरीचा तर त्या पाईपामध्ये कशाचं पाणी टाकता? बरं, विहिरीत पाणी आहे का नाही? विहिरीत पाणी आहे का नाही? विहिरीमध्ये पाणी आहे, पण पाणी वर येत आहे का नाही? काय फुटेल? फुटबॉल. मग पाणी जर बाहेर आणायचं असेल तर आपण कशाचं पाणी टाकतो? शेणाचं. किती टाकतो? बादली भरून. एक बादली टाकली का खालून किती येतं? समजी ना तुमले? भक्तीचा जो फुटबॉल फुटेल आहे ना, त्याच्यामध्ये आत्मनियेचं पाणी होता आणि यश नावाचं संपादित केलेलं द्रव्य तुमच्या जीवनामध्ये भरभरून आल्याशिवाय राहणार नाही. एक साधूचं वाक्य तुम्ही लक्षामध्ये घ्या, बाकी काही नाही. अपने खातिर महल बनाया, अपने खातिर महल बनाया और तू खुद ही जाकर जंगल सोया. तुमच्यावरती लाकडं रचल्या जातील मावशी, हे कानातले नाकातले काढून घेतल्या जातील आणि त्यांच्यासाठी तुमच्या पोरी भांडतील, आई म्हण माय नाही, ती म्हणे अंगठी दे, माय मरी गई त्यांना दुःख नाही, पण या पाटल्या माय म्हणे आहेत त्या. हा. हड्डी जले जैसे झाड़ की मूली, बाल जले जैसे घास की पोली. कहत कबीरा सुन भई गुनिया, आंख मुए पीछे डूब गई दुनिया. महाराज आम्ही आता आत्मनेतेपासून तयार झालो, पण तयार झाल्याच्या नंतर सुद्धा चांगल्या कामासाठी बोलवावं लागतं आणि वाईट कामासाठी लोक अजिबात लाज धरत नाही. आणि लाज न धरण्याचं कारण सांगितलं अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
विषयाचा माद, विषयाचा माद, विषयाचा माद, विषयाचा माद,
विषयाचा माद, विषयाचा माद, विषयाचा माद, विषयाचा माद, विषयाचा माद, विषयाचा माद, विषयाचा माद. काही धरून दिला, काही धरून दिला, काही धरून दिला, काही धरून दिला. जीवा भ्रमालिया काव्या, जीवा भ्रमालिया काव्या, जीवा भ्रमालिया काव्या, जीवा भ्रमालिया, जीवा भ्रमलिया, जीवा भ्रमलिया कामे, जीवा भ्रमलिया कामे, जीवा भ्रमलिया.